असल मराठी असल तडका आहे परी, तर डोंट वरी. तर मी आलेली आहे स्कूलमधून घरी आणि आज भागवत कथेचा तिसरा दिवस आहे आणि आज मुंबईवरून माझे काका काकीही येणार आहेत. आणि मला हेही सांगायचं आहे की मी यूट्यूबवर ज्या दिवशीचे त्या दिवशी व्लॉग टाकतच नाही, कारण की मला टाईम बिलकुल मिळत नाही एडिट करणं वगैरे. म्हणून मी जो आज व्लॉग शूट करणार तो उद्या टाकणार. दररोज पाच वाजता व्लॉग येणार, जोपर्यंत मी इथं आहे तोपर्यंत. आम्ही चाललो आहेत हरिपाठाला. अजून हरिपाठ सुरू पण नाही झाला. झाला झाला झाला. हा दररोज आमचा ट्रॅक्टर चालवतो. काम आहे ते, म्हणजे तो काम करतोय.
ज्ञानदेवा ज्ञानी रामकृष्ण म्हणे वैकुंठ भुवनी धर केले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. ज्ञानी म्हणे निव भगवंती नाही. हरी उच्चारणी बाई मोक्ष नारायण हरी उच्चारण. पुण्याची गणना कोण करी. एक तत्व नाम दृढ धरी म्हणा. हरीची करुणा येय तुझी. हे नाम जपेले रामकृष्ण भगवान. तत्व जपे आहे. नाम तत्व नाही रे अन्यथा. पंथा जास्त जनी ज्ञानदेवा मौन जप.
अडवितो का तुला वाटेवरी. हे सासू माझी सावट भारी, येऊनी मारते गालावरी. सासू माझी सावट. राधे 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 राधे. वैसाख ग कुणी ग, या हरीला वैसाख ग कुणी ग, या हरीला वैसाख ग कुणी ग. भिजली मी होते. राधे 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 राधे. गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधे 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 राधे.
जोरदार. वा वा वा, अत्यंत छान सुंदर फुगडी झाली. ओ ताई, त्यांना म्हणा ताई यांना फुगड्याला घ्या. ओ ताई, तुम्हीच लावा त्यांना दोघी दोघींना.
आलेली आहेत काकी, आलेले आहेत मुंबईवरून. बर. पुती अभिराज उलटा हात दिला, छान आहे. ए पुती,
बरंच ना आमचा पुती चल चल तुला हात पाय तोंड धुऊ दे ना.
ए पुती, चल हात पाय तोंड धुतलंय ना?
हॅलो, तुला ब्लॉक तुझ्या काही दुसरं
तीन दिवस दोन दिवस झाले मी करते भागवत कथेचा पहिला दिवस, एक दुसरा कंटिन्यू चालू आहे माहिती का? हा मग आलेले आहेत अभिराज आणि त्याचा छोटा भाऊ पृथ्वीराज. आणि उद्या अभिराजचा बर्थडे ही आहे एट मार्चला. Happy birthday advance.
निर्विघ्नं कुरु मे देव
ना ना हॅलो, राम राम.
टाळ्या वाजव.
शीला
बस इथं, बस इथं.
हा?
ए शिस्तीत राहा, कळलं का?
शिस्तीत राहा म्हणतो ना तू.
नीट बोलायचं, शिस्तीत राहा, शिस्तीत राहा, पळायचं नाही, इथंच बस.
शीला शिस्तीत राहा तुला, शीला शिस्तीत
ये माझी शीला.
ये शीला शिस्तीत राहा. या या शीला शिस्तीत राहा. या
शीला शीला बाई.
ए, सोड मोबाईल.
त्यांना बोलू का? यश शीला शिस्तीत राहा. यश शीला शिस्तीत राहा.
अभि तो मोठा आहे तुझ्यापेक्षा. तू पण माझ्यापेक्षा छोटा आहे एक वर्षाने.
शीला यश शीला
एक वर्षाने तू पण छोटा आहे माझ्यापेक्षा.
ए अवकात हो जरा, माझा उद्या बर्थडे, एक वर्ष मोठं होणार.
हा बर्थडे
एक वर्ष मी मोठं होणार बघ. म्हणजे मी तुझ्या मी तुझ्याकडे होणार.
बोलायला लावू नको, कॅमेरा चालू, तुला हगायला येतं.
कुंज बिहारी की श्रीधर कृष्ण मुरारी की आरती कुंज बिहारी की गिरिधर कृष्ण मुरारी.
आरती गोंधळ राजा
तो सद्गुरु महाराजा भक्ती प्रेमे ओवाळी.
आजची भागवत कथा संपलेली आहे आणि झाली ना आरती.
येताना मेणबत्ती आपण घेऊन यावी अशी संयोजन समितीच्या वतीने आरतीसाठी विनंती आहे सर्वांसाठी.
आता आम्ही चाललेलो आहोत प्रसादाला.
गेले.
कृष्ण आला बाया.
मगाशी तर हे सगळं फुल होतं, आम्ही आता आलोय जेवायला, आता हे सगळं फुल होतं.
कृष्ण कृष्ण म्हणला हे काय रे तुमचं धिंगा मस्ती झाली का नाही?
पुती हाय हाय कर, हाय कर.
ए घाण झाली.
धर, आका धर तू, धर. हाय, किती चाललंय काय आम्ही.
अहो त्यावेळेस कृष्ण फेकलं.
पुती परी दीदी, हा दीदीच म्हणत जा, मी मोठी तुझ्यापेक्षा.
दीदी बाय माझी
मम्मी ते इथं बसलेले आहेत पुढं, इथं काकी आणि मम्मी आणि ऋती. तर आता आम्ही करणार आहोत लेमन चॅलेंज. मी, अभिराज, आदू आणि पियुष. तर चला, पृथ्वीला नाही येणार आहे. <laughs> गेमचा टास्क असा आहे की की चॅलेंज करताना कोणीच काहीच एक्सप्रेशन देणार नाही. तर चला.
ए झुनझुन होते बोलतो. ए झुनझुन होते होतात.
जी यार, ह्या गेमची विनर आहे आदू. इनी तुम्ही व्हिडिओ परत नीट पहा.
मी नाही मी नाही केलं, मी नाही.
इनी <laughs> तुला
मला काहीच नाही चालतो.
खरं बरोबर. सॉरी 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 हा पुती. आता पुती पण करतोय, पृथ्वी पण करतोय. कर लेमन चॅलेंज.
तो पुती विनर.
ये पुती विनर. तिने परत लिंब आणलेत. आता सिंगल सिंगल चॅलेंज करायचंय. आता पहिली आदू. चले.
अयो
<laughs> पडलं, राहू दे, चल. काय नव्हतं एक्सप्रेस,
थांब थांब, परत कर दुसरं एक्स्ट्रा आणलेलं, एक्स्ट्रा आणलेलं.
काय नव्हतं,
हटायला लागलं,
काय नव्हतं.
हटायला लागलं,
नाही माहिती आखर.
ए पण ते पाणी पिली, पाणी पिली.
अगं हटायला लागलं.
हा बरोबर, हा ठीक आहे, ठीक आहे, परत चल परत.
ठीक आहे, परत थांब, मी मी जरा तुझ्या उठलं.
एक्सप्रेशन कसे आहेत कळले ते आता शूट झाले, रेकॉर्ड झाले आता. पियुष, अय पियुष, हा हा थांब ना, बघ कळेल. कॉमेंट मध्ये सांगा कोण विनर आहे. <laughs> पियुष बी हारला, हारला पियुष.
ए चल आता मी. ए चल परत. ए हटव पुढचं आम्ही जरा बोलत नाहीये.
पितोय का नाही? पिळ पिळ. <laughs> ओय, आता विनर कोण आहे?
आम्ही दोघांनी काय एक्सप्रेशन दिलं नाही बोल. हिने पाणी
अभिराज विनर आहे. हा हा होटुललेत ना.
लागले.
पांढरा पांढरा.
नाही नाही, पण हा विनर आहे. टाळ वाजवा. ए अभिराज, अरे काय केलं? आहे टाळ वाजवा. अभिराज विनर आहे ह्या गेम. तर कसं होता असा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरीही सबस्क्राईब करून घ्या.